कारण आपल्या 600 वर्षाच्या या राम जन्मभूमी मुक्ती इतिहासामध्ये आपल्या डोळे देखत आपण जिवंत असताना आपल्या समोर येत्या 22 जानेवारीला रामलला मंदिरात प्रत्यक्ष विराजमान होत आहे आणि हा आपल्या दृष्टीने खूपच आनंदाचा, स्वाभिमानाचा क्षण आहे. आणि हा क्षण आपण सर्वजण 1 जानेवारी ते 22 जानेवारीपर्यंत घराघरावर भगवत ध्वज, त्याचबरोबर 22 जानेवारीला दिवाळीसारख्या 5 पणत्या किमान आपल्या दरवाजासमोर लावून आपण साजरा करणार आहोत. त्याचबरोबर आपल्या जवळच्या मंदिरात रामनाम जप, रामरक्षा पठण, हनुमान चालीसा पठण, सुंदरकांड पठण इत्यादी कार्यक्रम करून आपण जवळच्या मंदिरात साजरा करूया.